सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आजचा एकदम म्हणतात ना शुभ दिवस आहे. कसं आहे, आमच्या वाडीमध्ये आज वाडीची पूजा आहे, म्हणजे सत्यनारायणची पूजा आहे. सो सगळेच ग्रामस्थ मंडळी एकत्रित येऊन पूजा, सत्यनारायणाची पूजा बांधतात आणि रात्री आमच्याकडे नमन वगैरे आहे, ते देखील दाखवतो. तर तुम्हाला आहे ना आता आमच्या इकडे ना असा कुठला सण उत्सव काहीही असू दे, असं शुभकार्य असू दे, खरं आहे ना, इकडे बघा अशी मस्तपैकी छान अशी रांगोळी काढली जाते. पहिलं तर शेण शेणाने मस्तपैकी अंगण सारवलं जातं, छानपैकी अशी रांगोळी वगैरे काढली जाते. आता इकडे रांगोळी वगैरे काढली आहे. सो सकाळचं असं प्रस सकाळचं असं प्रसन्न वातावरण बघा, गावाकडचं प्रसन्न वातावरण. सो आज आपण आहे ना तुम्हाला थोडंसं थोड्याच वेळात आहे ना पूजेकडे वगैरे नेऊ. बघा पंडू रात्रभर जागरण करतो आणि दिवसभर झोपतो.
हा सांगेन नमस्कार, हाय, गुड मॉर्निंग.
दादा नमस्कार, नमस्कार, सुप्रभात. आणि आमचा रवी दादा काय, रविदादाच्या मुलांचं, दोन्ही मुलांचं लग्न आहे, है ना? तर सगळी पत्रिका वाटण्यात घाई गडबड असते. दादा एकदम तयारीत चाललाय सकाळी सकाळी, मला उशीर झालाय.
गडबड गडबड चालेल.
सो आता पहिले कुठे जाऊया दादा?
सावर्डेत जाऊया.
सावर्ड्यात जाऊया. सावर्ड्यात जायचंय, बऱ्याच पेढ्या बेड्याची ऑर्डर पण द्यायची आहे, सगळी गडबड असते लग्न कार्य म्हटल्यानंतर. सो चला निघूया, निघूया, चला निघायची तयारी तर करूया. कसं आहे, आमची जणी आत्या होती ना माझ्या लग्नाच्या वेळी आहे ना, एवढी घाई गडबड करायची ना पत्रिका वाटायला म्हणून नका या सगळ्याच गोष्टीत. सो तर म्हटलं की आपण पण आता रविदादासोबत गेलंच पाहिजे. चला मंडळी निघूया. आहे चल आलो, चला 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 चला. हे बघा कोणीतरी कोणाची तरी फाडी आली आहे. फाडी, फाडी म्हणजे चिरा. दादा बस. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी आरवलीत पोचलोय. आमच्या आरवलीतली आत्या आहे, तिच्याकडे देखील दादाला पत्रिका द्यायचं आहे. दादाची काय मावशी लागते, बरोबर. चला मंडळी, खरं तर आम्ही आत्याच्या घरी जात होतो पत्रिका द्यायला, पण वाटेमध्येच भेटलेत मामा, भेटलेत.
बोला. जा तुम्ही आता हाय तिकडं जा.
होय ना, जातो जातो, होय होय बरोबर.
हम्म. उगाच हे नको, जाणं जाणं गरजेचं आहे.
चला मंडळी, आम्ही आहे ना आमच्या आरवलीतल्या आत्याच्या घरी पोचलोय. आणि हा बघा, ए काय करतोय?
शाळेत आला.
अरे बापरे,
ओय काय
काय म्हणू काका?
हा तू काय करतोयस रे?
काका
आ नाही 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 अय आणि आमची छोटी परी, अरे घाबरली घाबरली.
काका काकावर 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 कितीकडे गेले होते? बसा बसा या.
काय आमच्या स्वागताला पपई काढलाय बघा आकाने.
अरे
हे बघा,
हा?
त्या पिकलेत वाटतं, आताच काढले.
होय, पिकले आताच आणले काढून.
चला चला चला, थोडा वेळ बसूया, घाई गडबड आहे.
दादा कुणीकडे गेले होते?
बघ रविदादाची घाई गडबड बघ किती आहे.
मग त्याची गडबड आहे, बरोबर आहे.
चला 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 बघा, दादाने पत्रिका दिली हा आकाला.
हा.
चला
हा. अरे बा, परतीश हात धु धर.
ए बघा बघत राहिली.
तेजू
<laughs> काय एवढं काय खाऊ दिला.
खाऊ हात पुस जरा.
चला निघूया आता, पत्रिका द्यायला इतर ठिकाणी देखील जायचंय. आमची आत्या बघा दोन्ही नातवंडांना घेऊन बसली आहे. आणि हा बघा खातोय काय? ए ए अरे <laughs> भीम दादा या.
पर खातोय बाल माझा.
आणि आमची छकोली आई.
चला चला.
चला टाटा टाटा कर तू, टाटा कर, टाटा कर.
मी टाटा कर बाय, टाटा कर काका.
मंडळी आज आहे ना थोडंसं पत्रिका वाटता वाटता ना इकडे तिकडे फिरणं होत आहे. नक्कीच आपण आता पत्रिका देऊन आहे ना सावाड्यामध्ये आलो होतो. बरेच दुकानं फिरलो, पेढ्यांची वगैरे ऑर्डर दिली आहे. आणि थोडंसं आपण इकडे एक दुकानात आलो होतो, खेडेकरांचं. खेडेकरांचं ना पूर्ण घाऊक वस्तू आहेत सगळ्या इकडे, मस्तपैकी छान छान. तुम्हाला होलसेलमध्ये काही वस्तू घ्यायच्या असतील तर होलसेलमध्ये वस्तू घ्यायच्या असतील तर नक्कीच इथे तुम्ही सावर्ड्यामध्ये आल्यानंतर भेट देऊ शकता. आम्हाला तर चॉकलेटचे पॅकेट चांगले स्वस्त मिळाले आहे ना दादा? चला आता पुढे बघूया काय काय आता होतं. पुढे कुठे जायचं आहे?
वारे संदेश वारे सरांचे.
बरं चला चला मंडळी, आत्ताच आहे ना पत्रिका वाटून घरी आलो आहे. पत्रिका वाटण्यामध्ये ना फिरून फिरून किती दमायला होतं ना खरंच. माझ्या लग्नाच्या वेळी माझे आईबाबा कसे फिरले असतील त्याचे नक्कीच असं वाटतं की आपण मस्तपैकी एकदम आरामात असतो मुंबईला वगैरे, आणि गावाला आईबाबांची धडपड किती असते आपल्या लग्नकार्यात ते आपण कधी कधी इमॅजिन पण करू शकत नाही. आपल्या मुलाचं काहीतरी चांगलं व्हावं त्याचं म्हणजे प्रत्येक नातेवाईकांपर्यंत त्या पत्रिका आमंत्रण निमंत्रण पोचावं ही खरंच मोठी खूप जबाबदारी असते गावाकडे तरी. गावाकडे लग्न करताना या सगळ्याच गोष्टी जपाव्या लागतात. मुंबईमध्ये कसं व्हॉट्सअपवरती पत्रिका चालली तरी लोकं येतात, पण गावाकडे त्यांच्या घरात जाऊन पत्रिका द्यावी लागते, असं आहे. सो तोच नेहमी आपण म्हणतो ना पाहुणचार किंवा आदरातिथ्यता आपण करतो, सगळ्यांनी यावं आणि मंगलाष्टका टाकाव्यात, हा त्यामागचा एक मूळ उद्देश असतो. गावाकडे या सगळ्या गोष्टी जपाव्या लागतात. तर मंडळी आताच आहे ना, तर मंडळी पत्रिका वाटून तर आलो घरी, थोडंसं आराम केला, जेवलो आणि म्हणतात ना थोडंसं उन्हातून थकायला झालं. आता वातावरण आहे ना थोडंसं बदललं आहे गावी, थंडी थोडीशी गायब झाली आहे. असो सकाळी आहे ना बघा मी तुम्हाला सांगितलं की आमच्या इकडे ना असं सारवण सुरवण छानपैकी होतं. तर का तर आज आमची वाडीची पूजा आहे, तर त्या वाडीच्या पूजेला आता आपण जातोय. सकाळपासून खरं तर जायला पाहिजे होतं, पण पत्रिका वाटायची होती म्हणून आपल्याला थोडंसं उशीर झाला. असो दादा पण आता अजून आमच्या वाडीमध्येच पत्रिका वाटतोय. तर आता तुम्हाला आहे ना पूजेकडे घेऊन जातो. चला पूजेकडे जाऊया, आमच्या मामाकडे असणाऱ्या वाडीच्या सत्यनारायणच्या पूजेला नंतर. चला मंडळी, खरं तर आता थोड्याच वेळात आरती सुरू होणार आहे. पूजा कर तयार करताना तुम्हाला दाखवायचं होतं गावाकडे सत्यनारायणाची पूजा कशी तयार करतात, पण थोडंसं राहून गेलं. असो चला फायनली आरती आपण अटेंड करतोय. चला मंडळी फायनली आपण पूजा आहे त्या ठिकाणी पोहोचलो आहे. बघा रात्री कार्यक्रम आहे नमनाचा, त्याची पण तयारी करतात ग्रामस्थ मंडळी. कुठे साहेब आरती नाही ना झाली अजून?
हा नाही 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 नाही, आता आरतीला सुरुवात होईल.
आरती नाही झाली.
आता अनाउन्समेंट चालू आहे. बुवा दे एक मॉम आहे.
बरोबर बरोबर. तर मंडळी पूजा पार पडली आहे. सत्यनारायणाची गावाकडे पूजा असली की आवर्जून असं मस्तपैकी छान असं सजवलं जातं. बघा आता केळीचे खांब वगैरे आणले जातात आणि गावाकडे एक ना सत्यनारायणाची पूजा ठेवणं एक वेगळंच मंगलमय किंवा प्रसन्न वातावरण होतं. सकाळपासून सगळेच आपल्या घरासमोर आता सकाळी पाहिलं असेल सारवण सुरवण होतं, म्हणजे आनंदी वातावरण होतं नक्कीच. म्हणून सगळे ग्रामस्थ एकत्रित येऊन हा कार्यक्रम पार पडतात. आता इकडे बघा संध्याकाळी नमन आहे, तर नमनाचा देखील आपण ब्लॉग बनवूया. पण इकडे नमनासाठी सगळेच ग्रामस्थ मंडळी नक्कीच सगळे एकत्र येऊन पडदे वगैरे बांधणं नमनाचं चालू आहे. तयारी झाली ना?
रात्री नमनाचा कार्यक्रम म्हणून सुभद्रा अगोदरच साधलाय म्हणून.
कार्यक्रम एकदम. अरे आता बसणे, अरे संध्याकाळी रातको आहे नमन.
हा, ही आमची बचक्यात गावले.
होय काय?
हा.
आज या ठिकाणी आमच्या तुरळ हरेकरवाडीच्या वतीने सालाबादप्रमाणे श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या महापूजेसाठी उपस्थित सर्व मान्यवर, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ तसेच आपले सर्व छोटे मोठे बालगोपाळ या सर्वांचं आमच्या तुरळ हरेकरवाडीच्या वतीने शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आता पूजेचा कार्यक्रम चालू आहे आणि आता अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी श्री सत्यनारायणाची महापूजेची महाआरती या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी वाडीतील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, बालगोपाळ, मान्यवर या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या महाआरतीचा लाभ घ्यावा.
कर्पूरार्तिक्यं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता.
श्री गणराया पार्वती तनया देई माझा भेटी. श्री गणराया पार्वती तनया देई माझा भेटी.
श्री गणराया पार्वती तनया देई माझ भेटी, तव चरणाची सेवा मजला, तव चरणाची सेवा मजला, आवड बहु मोठी. श्री गणराया पार्वती तनया देई माझ भेटी, श्री गणराया पार्वती तनया देई माझ भेटी.
आनंद भोजन त्वमेव वाचन नमः त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मुखेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया. बोला श्री सत्यनारायण महाराज की जय.
चला छानपैकी मस्तपैकी आरती झाली आहे. आणि आता आहे ना आरती झाल्याच्या नंतर आमच्याकडे आरतीचं ताट आहे ना असं फिरवलं जातं आणि सगळ्यांना आरती अशी दिली जाते. सो आपण पण आता आशीर्वाद घेऊया बघा असं. हा चला मंडळी, आरती घेऊन झाली आहे, आपण आता तीर्थ घेतोय. बघा गावाला असं तीर्थप्रसाद वाटला जातो. हा हा चला तीर्थ पिऊया. चला आमचे बाबन तात्यांना प्रसाद वाटतात. प्रसाद वाटण्याचा मान बाबन तात्यांकडे असतो. मस्तपैकी वडाच्या पानावरती प्रसाद घेतलाय. वडाचं पान आणि प्रसाद अशी घडी घालून आम्ही घरी न्यायचो पूर्वी. सो आता ती आठवण नक्कीच ताजी झाली. वडाच्या पानावरती नक्कीच कुठला पण पदार्थ वाढला की छान चव लागते. चला मंडळी, मस्तपैकी आपण गावाकडची सत्यनारायणची पूजा पण या व्हिडिओमध्ये पाहिली. थोडंसं सकाळी उठून आपण पत्रिका वाटायला गेलो. खरं तर पूजा बांधताना तुम्हाला कशी तयार वगैरे करतात ना हे सगळं दाखवायचं होतं, पण थोडीशी आज गडबड झाली. पण असो, आजच्याच ब्लॉगमध्ये बऱ्याच गोष्टी आपण सामावून घेतल्यात. पत्रिका वाटायला निघालो सकाळचं, तुम्हाला मस्तपैकी सारवण सुरवण झालेलं दाखवलं. हे सगळ्या गोष्टी आहेत. आता गावाकडे सत्यनारायणची पूजा वगैरे असली, सामूहिक सत्यनारायणची पूजा, महापूजा, आमच्या वाडीची पूजा, की मग आहे ना ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, एक आनंदीमय वातावरण असतं आणि मजा येते. संध्या आता संध्याकाळी नमन आहे, ते देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. विहाला घेऊन जायचं नमन पाहायला. सो पुढचा देखील व्हिडिओ बघा. आता प्रसाद घेऊन आलोय, विहाला देखील भरूया. हा वडाच्या पानातला प्रसाद, वडाच्या पानातला प्रसाद आहे ना, असा ठेवूनच बघा तुम्ही आणि त्यानंतर काय होतं ते बघा. ह्याच्यामधलं आहे ना ऑइल एक्स्ट्रॅक्ट होतं आणि ते बाजूला जाऊन सुकून जातं आणि ह्याच्यामध्ये जो काही तुम्ही प्रसाद ठेवाल ना तो ऑइल ऑइल फ्री होऊन जातो. हे माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही पाहिजे तर करून बघा. सो मी हा घडी घातलेला प्रसाद आम्ही लहानपणी असं खायचो. सो हा घडी घातलेला प्रसाद आहे ना आता वडाच्या पानातला, तो आपण विहाला खायला देऊया. या हा बघा प्रसाद आपण घरी आणला आणि विहाला खायला देतो.
प्रसाद खायचा आहे.
आहे धर कॅमेरा धर, असा धरून ठेव फक्त.
हां, बरोबर बरोबर.
हां हे खाऊ
प्रसाद देव बाप्पाचा चांगला आहे बाबा. काव काव काव.
हवाय.
हं, खा हां,
आ चला आपण पण थोडासा आहे, तू पण घे थोडा घे, प्रसाद आहे देवाचा.
खा खा. बस.
वडाच्या पानातली चव चांगली लागते ना आहे?
हं, हं, हं.
कसा होता विहा? छान ना? छान छान छान.
छान. हां, मस्त मस्त म्हण.
चला आपण पण या वड्याच्या पानातला प्रसाद खाऊया आणि जय सत्यनारायण भगवान की जय असं म्हणूया. सो मंडळी चला आजच्या दिवसाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला यावरून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल, गावाकडचं वातावरण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं असेल, गावाकडची सत्यनारायणाची पूजा तुम्हाला पाहायला मिळाली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आणि तुमच्या देखील अशा वाडीमध्ये सामूहिक वाडीची पूजा किंवा मग गावकीची पूजा वगैरे होत असेल सत्यनारायणची, ते देखील आम्हाला कमेंट करून कळवा. आणि हो, आमच्या चॅनलवर नवीन कोणी आलं असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.
त्याला आवडलंय.
युवा कोकण आपलोच असा. चला हे बघा, हिला एवढा आवडला बघा. खा तू खा, हां खा तू, टाटा.